नमस्कार मित्रांनो, दिवंगत अभिनेते रमेश भाटकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपटात भूमिका साकारल्या. त्यापैकी माहेरची साडी हा चित्रपट रंगभूमीवर प्रचंड गाजला. या चित्रपटात अभिनेत्री अलका कुबल यांनी त्यांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. परंतु त्यांची खऱ्या आयुष्यातील पत्नी देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, दिवंगत अभिनेते रमेश भाटकर यांच्या पत्नीचे नाव मृदुला भाटकर असे आहे. रमेश व मृदुला यांचे प्रेमविवाह झाले आहे. रक्तपुष्प या मराठी नाटकातून त्यांनी रंगभूमीवर पाऊल टाकले. मात्र काही काळानंतर त्यांनी कलाविश्वाला कायमचा रामराम ठोकला व LLBची पदवी घेतली. त्या 2009 ते 2019 या काळात मुंबई हायकोर्टात जज म्हणून कार्यरत देखील होत्या. तर तुम्हाला रमेश भाटकर आणि त्यांच्या पत्नीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.